ज्या निकालाची सर्व देशालाच नव्हे तर जगाला उत्सुकता लागून होती, त्या भारताच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाले. यात अनेक धक्कादायक निकाल पाहायला मिळाले. विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात भाजप आणि मित्रपक्षांना अनपेक्षित झटका मिळाला. यासोबतच महाराष्ट्रात, त्यातही मराठवाड्यात निर्विवाद वर्चस्व राखणाऱ्या महायुतीने 8 पैकी 7 जागा गमावल्या. जालन्यातून रावसाहेब दानवे, बीडमधून पंकजा मुंडे, नांदेडमधून प्रतापराव पाटील चिखलीकर यासारख्या दिग्गजांचा पराभव झाला. मात्र छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभेची जागा ही महायुतीने पुन्हा आपल्याकडे खेचून आणली, ती संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून. निवडणुका जाहीर होण्यापासूनच या मतदारसंघात खैरेच विजयी होतील किंवा मागील निवडणुकीप्रमाणे मतांचं विभाजन होऊन पुन्हा एकदा जलील विजयी होतील अशी शक्यता देखील राजकीय पंडित चाणक्यांनी वर्तवली होती. मात्र या सगळ्यांचा अपेक्षा भंग करत संदीपान भुमरे हे जायंट किलर ठरले आणि त्यांनी या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा धनुष्यबाण आणि भगवा फडकवला. या सगळ्यात एक गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं राजकारण हे नेहमीच खान की बाण या समीकरणावरच होत आलं आहे. यावर्षी खान आणि बाणाशिवाय देखील निवडणूक जिंकता येते हे भुमरेंनी दाखवून दिलं. ते कसं, तर हेच आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीपासून खैरे आणि भुमरे यांनी लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरे यांना निवडणुकीच्या खूप आधीच उमेदवारी जाहीर झाल्यामुळं त्यांना प्रचारासाठी भरपूर वेळ मिळाला. तसंच त्यांचे प्रतिस्पर्धी MIMचे उमेदवार imtiazjaleel हे स्वतः उमेदवार असणार हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्यांनीही प्रचारामध्ये काहीशी आघाडी घेतली होती. तो दुसरीकडे महायुतीचा उमेदवार ठरेना, महायुतीचा उमेदवार कोण अशी टीका खैरे करत होते. त्यावेळी मात्र महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये जागेवरून रस्सीखेच सुरू होती. यात अखेर निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या 2 दिवस आधीच ही जागा शिवसेनेला मिळाली आणि त्यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे भुमरेंना प्रचारासाठी मोजकेच प्रचाराचे दिवस मिळाले. तसंच संदीपान भुमरे हे मूळचे पैठण विधानसभेत असल्याने आणि पैठण विधानसभा मतदारसंघ हा जालना लोकसभेत असल्याने ते बाहेरचे आहेत अशी मोठ्या प्रमाणात टीकाही त्यांच्यावर झाली. इतकंच नव्हे तर त्यांच्या व्यवसायावरून देखील त्यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तर चक्क संभाजीनगरच्या क्रांती चौकात दारूच्या बाटल्या हातात घेत त्यांच्या व्यवसायावरून त्यांची खिल्ली देखील उडवली. मात्र संदीपान भुमरे यांनी या सगळ्यांना उत्तर देण्याचे टाळत केवळ प्रचारावर लक्ष केंद्रित केलं आणि निवडणूक जिंकून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता. शिवसेना आणि औरंगाबाद हे जणू समीकरणच. तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांनी या मतदारसंघाचे सलग 4 वेळा प्रतिनिधित्व केले आहे. त्यावेळी त्यांनी एक घोषणा या मतदारसंघात खूप लोकप्रिय केली होती, खान हवा की बाण हवा. ही घोषणा आतापर्यंतच्या अगदी महानगरपालिकेच्याही निवडणुकीमध्ये ही घोषणा औरंगाबादकरांना ऐकायला मिळायची. परंतु या निवडणुकीत या घोषणेशिवाय संदीपान भुमरे यांनी आपला विजय निश्चित केला. म्हणूनच खान की बाण या घोषणेशिवाय देखील मतदारसंघात आपण जिंकू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आता त्यांच्या विजयामागे अनेक कारणं सांगितली जातात. त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या 4.5 वर्षापासून ते राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत.
त्यातच एकनाथ शिंदेंचं सरकार आल्यापासून ते कॅबिनेट मंत्रिपदासह जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. या काळात त्यांनी अनेक विकास कामं केली आहेत. त्यांच्या व्यवसायावरून एकीकडे त्यांच्यावर टीका होत असली तरी त्यांनी तळागाळात जाऊन लोकांची कामे सोडवली आहेत, विकास कामं केली आहेत. त्यांचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. त्याचसोबत भारतीय जनता पक्षाने गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी बूथ स्तरावर आपली संघटना मजबूत केली होती. याचा सगळ्यात जास्त फायदा थेट संदीपान भुमरे यांना झाला. वंचित आघाडीने मुस्लिम उमेदवार दिल्यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन झालं. त्यातच काही मुस्लिम मतं ही chandrakantkhaire यांना गेल्याने imtiazjaleel यांचं मताधिक्य कमी झालं. परिणामी याचाही फायदा महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना झाला. यासोबतच संभाजीनगरात मनसेचीही ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि मनसेनं महायुतीला पाठिंबा दिल्यामुळे मनसेचे मतही संदीपान भुमरे यांच्याच पारड्यात पडले. त्यामुळे या सगळ्याच कारणांमुळे संदीपान भुमरे यांनी संपूर्ण मराठवाड्यात महायुतीची जागा अबाधित राखून महायुतीची लाज राखली असंच म्हणावं लागेल. गेल्या निवडणुकीत शिवसेनेचा हा किल्ला ढासळला होता. त्यावेळी हर्षवर्धन जाधव यांनी 2.5 लाख मतं घेतल्यानं या मतांच्या विभाजनाचा थेट फायदा imtiazjaleel यांना झाला होता आणि अवघ्या 4 ते 5 हजार मतांनी निसटता विजय मिळवला होता. मात्र त्यावेळी परिस्थितीच्या एकदम विपरीत अशा गोष्टी घडल्या, मतांचं विभाजन झालं, मात्र त्याचा फायदा संदीपान भुमरे यांना झाला. त्यामुळे या निवडणुकीत संभाजीनगरकरांनी आतापर्यंत ऐकलेल्या घोषणा, आतापर्यंत ऐकलेली भाषणे यात ऐकायला मिळाले नाही. त्यात प्रामुख्याने खान हवा की बाण हवा ही घोषणा निवडणुकीतून गायबच झालेली दिसली. मात्र भुमरे यांच्या विरोधकांकडून तुम्हाला दारूवाला हवा की देवावाला हवा अशी घोषणा करण्यात येत होती. यातूनच विरोधकांनी स्वतःची केलेली कामं दाखवण्याऐवजी भुमरेवर मोठ्या प्रमाणात टीका केल्याचा फटका त्यांनाच बसल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. एकंदरीतच भुमरेंना 4,76,130 मतं इतकं मताधिक्य मिळालं. सुरुवातीपासून विजयाचा दावा करून निवांत राहणारे chandrakantkhaire हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना मतमोजणीच्या एकाही फेरीत आघाडीवर येता आले नाही. मतमोजणीच्या दरम्यान एमआयएमचे imtiazjaleel आणि महायुतीचे संदीपान भुमरे यांच्यात लढत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. विशेष म्हणजे पराभूत झालेल्या chandrakantkhaire यांनी निकालाच्या काही दिवस आधीच मराठवाड्यातील 8ही जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा दावा केला होता. त्यांची भविष्यवाणी 90% खरीही ठरली. मात्र ते स्वतः आपली जागा निवडून आणू शकले नाहीत. त्यांना आपल्या आयुष्यातील शेवटच्या लोकसभा निवडणुकीत मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलं. एकंदरीतच संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून शिवसेनेनं पुन्हा एकदा आपला गड आपल्याकडे खेचून आणला आहे. शिवसेना, धनुष्यबाण आणि संभाजीनगर हे समीकरण पुन्हा एकदा सत्यात उतरवलं आहे. पण ते खान की बाण या घोषणेशिवाय सत्यात उतरवलं हे विशेष. अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासात पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकला आहे आणि छत्रपती संभाजीनगरला संदीपान भुमरे यांच्या रूपाने नवा चेहरा आणि नवा खासदार देखील मिळाला आहे. महायुतीचे विजयी उमेदवार नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचं त्याचं काय महाराष्ट्र या टीमकडून हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून आपण विकासाची अपेक्षा करूयात. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतंय आणि तुमच्या नवनिर्वाचित खासदाराला तुम्हाला काय सांगायचंय हे कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. आम्ही तुमचा आवाज होऊ. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.